इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. या संघर्षात अमेरिकेची भूमिका आणि सातत्यानं अमेरिकेची येणारे विधानं लक्षवेधी ठरत आहेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड trump यांनी सातत्याने इराणला उद्देशून कठोर अशा कॉमेंट केल्या आहेत. त्यांनी अनेकदा म्हटलं आहे की इराण हे युद्ध जिंकूच शकत नाही. आता इराणकडूनही याला प्रत्युत्तर आलं आहे, ज्यामुळे स्पष्ट होतं की इराण सध्या तरी आपलं शस्त्र खाली ठेवणार नाही. भारतीय वेळेनुसार 17 जून रोजी रात्री 2:45 trump यांनी एक्सवर एक पोस्ट केली. त्यांनी लिहिलं, आम्हाला चांगलंच माहित आहे की तथाकथित सर्वोच्च नेते सुप्रीम लीडर कुठे लपलेले आहेत, त्यांना सहज लक्ष्य केलं जाऊ शकतं. सध्या ते जिथे आहेत तिथे सुरक्षित आहेत. आम्ही सध्या तरी त्यांच्यावर आता हल्ला करणार नाही, त्यांना आता मारणार नाही. पण आम्हाला हे देखील नको आहे की सामान्य नागरिक किंवा अमेरिकन सैन्यावर क्षेपणास्त्र डागली जावी. आमचा संयम आता संपत चालला आहे. या पोस्टमध्ये trump यांनी इराणचे नेते आयातुल्ला अली खामेनी यांना सो कॉल्ड सुप्रीम लीडर म्हटलं होतं. या पोस्ट नंतर trump यांनी आणखी एक विधान केलं आहे. ते म्हणाले, बिनशर्त आत्मसमर्पण करा. यापूर्वी trump यांनी असेही म्हटलं होतं की इराणच्या हवाई क्षेत्रावर आता अमेरिकेचं पूर्णपणे नियंत्रण आहे. इराणकडे चांगले शस्त्र आहेत आणि स्काय टॅकरही होते, पण ते अमेरिकेपेक्षा कधीही चांगले नव्हते. trump यांच्या या सातत्याच्या पोस्टनंतर इराणचे नेते khamenei यांनीही प्रत्युत्तर दिलं आहे. trump यांच्या आत्मसमर्पणाच्या पोस्टनंतर 5-6 तासांनी khamenei यांच्या एक्स हँडलवरून लिहिलं गेलं की युद्ध आता सुरू झालं आहे. अली आपल्या जुल्फिकार इस्लामिक इतिहासातील प्रसिद्ध तलवार यासोबत खैबरला परत येत आहेत. यानंतर आणखी एका पोस्टमध्ये लिहिलं होतं, आपल्याला दहशतवादी झायोनी इस्रायली शासनाला कठोर प्रत्युत्तर दिले पाहिजे. आम्ही झायोनीवाद्यांवर कोणतीही दयामाया दाखवणार नाही. म्हणजेच इस्रायलला इराणचा स्पष्ट संदेश आहे की इराण सध्या तरी युद्धविरामाच्या मूडमध्ये नाहीत. यापूर्वी इराणी अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे की जोपर्यंत त्यांचा बदला पूर्ण होत नाही तोपर्यंत ते युद्धविरामावर चर्चा करणार नाहीत. या संघर्षात अमेरिका उघडपणे इस्रायलला साथ देऊ शकते अशी बातमी समोर येत आहे. अमेरिकन अधिकाऱ्यांच्या हवाल्याने अमेरिकेच्या CBS news या माध्यम संस्थेने छापला आहे की इराणी अणुकार्यक्रम नष्ट करण्यासाठी trump इस्रायलला साथ देऊ शकतात. सूत्रांनी सांगितलं की फोर्डो इराणच्या अणुकार्यक्रमासाठी महत्वाचे मानले जाणारे ठिकाण हे देखील लक्षावर आहे. G7 देशांनी या संघर्षात ते कोणासोबत आहेत हे स्पष्ट केलं आहे. 17 जून रोजी G7 नेत्यांनी एक निवेदन जारी केलं. त्यात ते म्हटले होते की आम्ही G7चे नेते मध्य पूर्वेत शांततेसाठी आपली वचनबद्धता पुन्हा एकदा व्यक्त करतो. इस्रायलला आपले संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार आहे याची आम्ही पुष्टी करतो. इराण प्रादेशिक अस्थिरता आणि दहशतवादाचा प्रमुख स्रोत आहे. इराणकडे कधीही अणुबॉम्ब असू शकत नाही. 12-13 जूनच्या मध्यरात्री इस्रायलने इराणवर हल्ला केला होता. याला ऑपरेशन रायझिंग लाईन असं नाव दिलं गेलं होतं. याला प्रत्युत्तर म्हणून इराणने ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 चालवले आणि इस्रायलची दोन सर्वात मोठी शहरे तेल अवीव आणि येरुशलम यांना लक्ष्य केलं. यानंतर इस्रायलने इराणची राजधानी तेहरानवर हल्ला केला होता. तेव्हापासून दोन्ही देश एकमेकांवर सातत्याने हल्ले करीत आहेत.
रायटर्सच्या मते ताजी माहिती अशी आहे की काल रात्री इस्रायलने तेल अवीवमध्ये स्फोट झाले. इस्रायलचा दावा आहे की इराण त्यांच्यावर क्षेपणास्त्र डागत आहेत, ज्याला प्रत्युत्तर म्हणून तेहरानमधील 12 क्षेपणास्त्र मिसाईल लॉन्चर साईट नष्ट केल्या गेल्या आहेत. या संघर्षाच्या संबंधित आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती पुरवतच राहू. तोपर्यंत इथेच थांबूया आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.